राहुल गांधींचा मतचोरीचा अजेंडा घेऊन मविआ नेत्यांची निवडणूक आयोगावर धडक. निवडणूक आयोग खरंच स्वायत्त आहे का? मविआच्या शिष्टमंडळाचा सवाल. उद्या पुन्हा आयोगाला भेटणार. Raj Thackeray पहिल्यांदाच मविआच्या मंचावर. निवडणूक जाहीर झाली नसतानाही मतदार नोंदणी का थांबवली? निवडणूक अधिकाऱ्यांना राज ठाकरेंनी धरलं धारेवर. महाविकास आघाडी नव्हे महाकन्फ्यूज आघाडी, एकनाथ शिंदेंचा हल्लाबोल. तर मविआचे नेते पराभवाच्या मानसिकतेत, चंद्रशेखर बावनकुळेंची टीका. बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती कार्यालयाची जागा जनता दलाला परत. कोर्टाच्या स्थगितीच्या नंतर शिंदे सरकारचा निर्णय फडणवीसांकडून रद्द, तर भाजप विषारींना कडूंचा प्रहार. प्रखर हिंदुत्वाचा नारा देणाऱ्या संग्राम जगतापांना पक्षाकडून कठोर समज. बीडच्या हिंदू जनाक्रोश मोर्चाकडे जगतापांची पाठ. राष्ट्रवादीच्या मुंबईतील बैठकीत सहभाग. निलेश घायवळच्या पासपोर्टवरून नवा राजकीय ड्रामा. मविआच्या काळात रोहित पवारांमुळेच घायवळला पासपोर्ट. राम शिंदेच्या आरोपांमुळे रोहित पवार आरोपीच्या पिंजऱ्यात. यंदा दिवाळीत उद्धव आणि Raj Thackeray पुन्हा एकत्र येणार. दादरमधील शिवाजी पार्कातील मनसेच्या दीपोत्सवाचं उद्घाटन उद्धव ठाकरेंच्या हस्ते होणार. दिल्ली कसोटी जिंकून टीम इंडियाचं वेस्ट इंडिजवर निर्विवाद वर्चस्व. शुभमन गिलच्या नेतृत्वात भारताचा पहिला कसोटी मालिका विजय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.